घरगुती भांडण चालल्याने एक विवाहित तरुणी डायघर चवळी शिळफाटा गणेश घोळ या मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली असता मंदिर सांभाळण्यासाठी उत्तर प्रदेश येथून आलेल्या तीन पुजाऱ्यांनी तिच्यावर आईपाईने बलात्कार करत तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश येथे आपल्या गावी गेल्याने काही दिवस गणेश हे मंदिर सांभाळण्यासाठी श्यामसुंदर शर्मा संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या तीन पुजाऱ्यांना गावाहून बोलावून घेतले होते सहा जुलै रोजी पेलापूर येथे राहणारी तीस वर्षीय महिला घरगुती ताणतणाव असल्याने सकाळी दहा वाजता गणेश घोळ मंदिरात मनशांती मिळवण्यासाठी गेली होती दिवसभर ही महिला त्याच मंदिरात बसल्याने येथील पुजाऱ्यांनी तिला दुपारचे जेवण दिले त्यानंतर संध्याकाळचा चहा देताना या चहामध्ये भांगेची गोळी मिसळून दिली हा चहा प्यायल्यानंतर मुलीची शुद्ध हरपली आणि ही महिला या राहिली दरम्यान या तीन पुजाऱ्यांनी आईपाईने तिच्यावर बलात्कार केला पहाटे शुद्ध आल्यानंतर या महिलेची ही गोष्ट लक्षात आल्यानंतर तिने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली मात्र आपले बिंग फुटले हे पुजाऱ्यांना समजताच यांनी तिला मारहाण करत जमिनीवर आपटली आणि तिचा खून केला त्यानंतर तिचा मृतदेह मंदिराच्या बाजूला असलेल्या जंगलात फेकून दिला दोन दिवसांनी मंदिरात केलेल्या एका भक्ताला डोंगरावर जंगलात पडलेला तिचा मृतदेह हो दिसला या संदर्भात त्यांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले सीसीटीव्ही तपासल्यानंतर पोलिसांना पुजाऱ्यांवर संशय आला पुजाऱ्यांना विचारपूस केली असता त्यांनी या घटनेची कबुली देत आमच्याबरोबर आणखीन एक आरोपी असल्याचे सांगितले मात्र घटना पोलीस स्थानकात जाताक्षणी आरोपीने मुंबई येथे पळ काढण्याची माहिती देखील इतर दोन पुजाऱ्यांना दिली त्यानंतर पोलिसांनी आपले सूत्रे हलवत शर्मा याला चिता कॅम्प ट्रॉम्बे येथून अटक केली दरम्यान श्यामसुंदर शर्मा संतोष कुमार मिश्रा राजकुमार पांडे या तीन आरोपींना ताब्यात घेतले अधिक तपास रायगड पोलीस करीत आहेत मंगळवारी दुपारी ठेवले पोलीस स्टेशनमध्ये एका इस्पाने खबर दिली मंदिरामध्ये एका गोळ मंदिर हे गणपतीचं मंदिर आहे तिथे दर्शनासाठी गेला होता आणि त्याला एका महिलेची तिच्या मृत अवस्थेतली बॉडी आव दिसून आली तर त्या कबरेच्या आधारावर आम्ही तपास सुरू केला ती महिला जी होती तिची ओळख पटवणं हे महत्वाचं होतं आणि एन आर आय पोलीस स्टेशनमध्ये एक मिसिंग आम्हाला निष्पन्न झालं आणि त्याच्यावरून तिथे ओळख पटलेली आहे त्यानंतर खुनाचा तपास चालू झाला तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती आधार आणि मंदिरामध्ये जी केली म्हणून काम करत होतो शासपुरत स्वरूपात त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आणि इन्फॉन्टेशनमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी तिच्याबरोबर संभोग करून तिचा फोन केलेला आहे आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतो तर ही जी कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी आमचे पोलीस अधीक्षक पोलीस कमिशनर साहेब बिंबरे साहेब पोलीस आयुक्त चव्हाण साहेब आणि अपर पोलीस आयुक्त देशमुख साहेब जे सी पी खोळेकर साहेब आणि संदीपांत शिंदे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे सिनियर आणि तपासात जो म मौलिक तपास केलेला आहे तो ए पी आय अब्दुल मलिक ए पी आय काळे आणि पी एस आय शिंदे यांनी केले आहे आणि त्यांना मदत जे हवालदार आणि नाईक आहे त्यांनी केलेली आहे त्याच्यामध्ये वसावे राठोड पवार पाटील आवाड बोराडे साडे सोनावणे आणि माळी यांनी मदत केलेली आहे

आमचं आव्हान असं असं राहील की घरगुती जर वाद असेल तर घरातले जे सिनियर लोक असतील किंवा आपले रिलेटिव्ह असतील त्यांच्यामार्फत ते सेटल करावा किंवा किमान जी काय त्यांची समस्या आहे ती पोलिसांनी स्टेशनला येऊन वेळ दिली असती तर त्यातनं काहीतरी मार्ग निघाला असता कारण ती दिवसभर त्या मंदिरामध्ये थांबली आणि त्यानंतर घटना घडलेली आहे तर एवढ्या वेळ एवढ्या अनोळखी लोकांसोबत राहणंही योग्य नाही या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहे बालकराज महाराज हे त्यांच्या युतीकडच्या दुसऱ्या मंदिराच्या भेटीसाठी गेले होते तर त्या मंदिराची देखरेख करण्यासाठी यांना त्यांनी बोलवलं कस्टडी सोळा तारखेपर्यंत सोळा म्हणजे मंगळवारपर्यंत मिळालेले ब्युरो रिपोर्ट डायघर आपले वृत्त तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा